CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अरोली पोलीस स्टेशन अंतर्गत समाधान शिबिराचं आयोजन. नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी कायदा व सुव्यवस्थाबद्दल दिली माहिती. ग्रामीण भागात कायदा व सुव्यवस्था रोखण्यासाठी पोलीस आणि नागरिकांचा सुसंवाद महत्वाचा असतो. ग्रामीण भागातील जनतेशी संवाद वाढवण्यावर पोलीस प्रशासनाने भर दिला आहे. नवीन काही करण्यापेक्षा त्या नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यावर भर देणार. जे नियमात बसत नाही ते बंदच केले जाणार. ग्रामीण भागात कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राखण्याची जबाबदारी जितकी पोलिसांची आहे तितकीच नागरिकांची आहे. नागरिकांनी दक्ष राहून सहकार्य करावे, असं आवाहन पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार यांनी केलेलं आहे. पोलीस खात्यामध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न आहे. जे नियमात आहे त्याच्या प्रत्येक विसर पडत चालला आहे. त्यामुळे जे सिस्टीममध्ये आहे त्याची पहिल्यांदा अंमलबजावणी झाली पाहिजे. परंतु तसे होत नसल्याने कालांतराने कायदा व सुव्यवस्थेची उलगडलेली घडी बसवणे अडचणीचं होत जाते. परंतु विद्यमान पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी जे सिस्टीम आहे त्याची प्रभावीपणे कशी होईल यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. जगभरात सध्या सायबर गुन्हेगारी, ऑनलाईन फ्रॉड रोज वाढत असल्याने नवनवीन आव्हान समोर येत आहे. त्यापैकी छोटे सायबर गुन्हे पोलीस उघड करू शकतात, मात्र सॉफ्टवेअरच्या माध्यमातून होणारे गुन्हे उघड लावण्यासाठी ताकदीची यंत्रणा असायला हवी असते. त्याकरिता असे गुन्हे होणार नाही यासाठी लोकांना जागृत केलं जाईल, असे यावेळी हर्ष पोद्दार यांनी सांगितले. या समाधान शिबिराच्या कार्यक्रमाप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते, अरोलीचे ठाणेदार स्नेहल राऊत व त्यांचं संपूर्ण पोलीस सहकारी, गावागावातील सरपंच, पोलीस पाटील व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.